नमस्कार, क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. हा आहे म्हसवड येथील सुप्रसिद्ध असा चांदणी चौक. गेले कित्येक वर्ष या चौकामध्ये दोन्ही बाजूनी अतिक्रमण होतं. पी डब्ल्यू डी आणि म्हसवड नगरपालिकेच्या सहकार्यातून कारवाई झाल्यानंतर या चौकाने मोकळा श्वास घेतला. परंतु ज्या ठिकाणी सर्वसामान्याने आपली अतिक्रमणे काढून घेतली त्यावेळी मात्र एक बहाद्दर असा आहे की ज्याने अजूनही आपलं अतिक्रमण काढून घेतलेलं नाही. रस्ता एका साईडनी पूर्ण झाला आहे तरीसुद्धा एम एस सी बीचा लाईटचा खांब त्याच्या घरामध्ये असून तो अतिक्रमण काढलेलं नाही आहे. नक्कीच याचे एकतर हात वरपर्यंत पोचले असतील किंवा हा प्रशासनाला जुमानत नसेल. बघूयात प्रशासन यावर कोणती कारवाई करतंय. येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे अतिक्रमण पी डब्ल्यू डी काढून टाकेल आणि सर्वसामान्याप्रमाणेच त्यांनाही तोच नियम लागू होईल याची अपेक्षा करूयात.